मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. केज नगर पालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहोत. तर आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्ही त्यांच्याकडे एक निवेदन दिलं होतं किंवा इथलं जे समजा प्रशासन आहे किंवा इथले जे सत्ताधारी आहेत त्यांनी जे समजा विकासापासून वंचित आहेत त्यांना वंचितच ठेवलेलं आहे. खरे तर समजा वार्ड क्रमांक एक आहे, क्रांतीनगर आहे, तिथं दलितांची लोकसंख्या भरपूर आहे, तिथं त्यांनी जास्त निधी टाकलेला नाही आहे. आणि त्यांनी इतर वार्डामध्ये जिथं की दलितांची लोकसंख्या ही पन्नास टक्क्यापेक्षा कमी आहे, त्यांनी फक्त निधी हडप करण्याच्या हेतूनच हा सगळा प्रकार केलेला आहे. किंवा जण काही जण म्हणत आहेत किंवा आम्ही सगळ्या दलितांचा विकास करणार आहेत, पण आम्हाला ह्या वादळ वार्ताच्या माध्यमातून सांगायचं आहे त्यांना किंवा भीमनगरमध्ये खूप सारे प्रश्न आहेत, क्रांतीनगरमध्ये खूप सारे प्रश्न आहेत, हाऊसिंग कॉलनीमध्ये खूप सारे प्रश्न आहेत आणि प्रॉपर फुलेनगरमध्येही खूप सारे प्रश्न आहेत. ज्या केज नगर पंचायतच्या नगराध्यक्ष सीताताई बनसोड त्यांच्या गल्लीतील अर्धाच रस्ता झालेला आहे, दीड वर्षापासून तो रस्ता झालेला नाहीये. तिथं दलित लोक राहत नाहीत का? मग त्यांचा उद्देश काय होता की त्यांनी इतर वार्डामध्ये निधी वळवला आहे. त्यांचा फक्त एकच उद्देश आहे की त्यांना फक्त हा दलिताचा निधी हडप करायचा आहे. आणि काही जण लोक सांगत आहेत किंवा दलिताच्या नगराध्यक्ष आहेत आणि तुम्ही त्यांच्या विरोधात कसं काय करतात? मग ज्यावेळेस हा ठराव घेत होते त्यावेळेस नगराध्यक्ष का गप बसल्या? त्यांनी तिथं विरोध करायचा होता, साहेब नाही आमच्या दलिताचा निधी आहे हा, फक्त दलित वार्डातच तुम्ही वापर करा, की नंतर येणाऱ्या काळामध्ये मला माझा समाज प्रश्न विचारीन तेव्हा तुम्ही तिथं त्या उच्च पदावर असताना तुम्ही तिथं का विरोध केला नाहीये? फुलेनगरमधील खूप सारे प्रश्न आहेत आणि आमची प्रश्नाला एवढीच विनंती आहे की आम्ही जी काही कागदपत्र मागितलेले आहेत त्यांनी आम्हाला त्या कागदपत्राची पूर्तता करावी. आम्ही हितच न थांबता जे कुणी गुन्हेगार असतील त्याच्यावर आम्ही केसेस दाखल होईपर्यंत हा आमचा लढा सुरू राहणार आहे. जय भीम.